नमस्कार, आम्ही मृगेंद्र शिवकालीन युद्धकला ऐतिहासिक संग्रहालय पेठवडगाव यांच्या वतीने गेली बरेचसेच वर्षे, म्हणजे सर्वसाधारण 15 वर्षे होऊन गेली की आम्ही ह्या इतिहासाचा वारसा आणि इतिहासाचे जतन आणि संवर्धन करत असतो. हे आहे ते शिवकालीन कुलूप. त्या काळामध्ये जे गडाचे मोठे दरवाजे होते, त्या दरवाजांना जे मोठे मोठे कुलूप होते ते अशा स्वरूपात होते. त्यांना भाल्याची रचना दिसते तुम्हाला ही, तर ह्याचं शस्त्र म्हणून देखील वापर केला गेलेला आहे. हे असे हे ते भाले आणि कुलूप आहे, हे कुलूप आहे ते टोटली.
मग हे कुलूप आहेत तर?
तुम्ही पाहू शकता हे कुलूप आहे.
Okay okay okay.
इथं आलं आपण आता वाघनख. अफजल खानाच्या वधावेळी शिवाजी महाराजांनी आवर्जून जे शस्त्र वापरलं ते म्हणजे वाघनख. त्याचबरोबर आपल्या मावळ्यांना गड किल्ल्यावरती चढत असताना दगडावरून हात निसटत होते, तर या वाघनखाच्या साहाय्यातून आपण गडाचे मोठमोठे दगड आणि याला धरून आपण वरती चढू शकत होतो. छुप्या शस्त्रामध्ये येणारे शस्त्र आहे चिलन्नम, जे आपल्या शेल्यामध्ये पागोट्यामध्ये कुठेही लपवून ठेवून ह्याचा वापर केला गेलेला आहे. हे चिलन्नम असं शस्त्र. आपण आता येतोय भाल्यामध्ये. तर भाल्यामध्ये तीन प्रकार आहेत, गजकुंत भाला, अश्वकुंत भाला आणि पदातिकुंत भाला. पदातिकुंत भाला म्हणजे जे पायदळ होतं त्या पायदळामध्ये जे चालवला गेला तो भाला म्हणजे पदातिकुंत भाला. अश्वकुंत म्हणजे हत्ती, हत्तीवरून फेकून मारायचे जे भाले होते ते छोट्या आकाराचे आणि वजनानं जड जे भाले होते ते होते अश्वकुंत भाला. आणि गजकुंत भाला म्हणजे घोड्यावरून चालवले गेलेले भाले ते होते गजकुंत भाले. आपण कुऱ्हाडी तर पाहिलेच असतील, पण तुम्ही हे कुऱ्हाड पाहू शकताय, अंतर्वक्र कुऱ्हाड. म्हणजे जर तुम्ही पाहिला तर आपल्या एका मराठ्याच्या मावळ्याच्या म्हशीसारखा याला आकार आहे. मूचवाली कुऱ्हाड आणि अंतर्वक्र कुऱ्हाड असं या कुऱ्हाडीचं नाव आहे. ही आपली मराठा कुऱ्हाड. युद्धामध्ये प्रामुख्यानं वापरलं गेलेलं छुपं शस्त्र म्हणजे कट्यार. कट्यार तुम्ही पाहू शकताय, हे मराठा कट्याराची रचना अशा स्वरूपात असते. पूर्णपणे इथं आपण हात असतो पकडण्यासाठी आणि हे पाता असतं. आपण आता आलोय विजयनगरी कट्यार. ज्या पद्धतीने आपण मराठा कट्यार बघितलं त्याच पद्धतीने आहे हे विजयनगरी कट्यार. तुम्ही पाहू शकताय ह्याला हाताच्या संरक्षणासाठी इथे जे परस दिलेली आहे, ह्याचं नाव आहे विजयनगरी कट्यार. आणि हा दिसतोय तो विजयनगरी पट्टा. ह्याची लांबी असते सर्वसाधारण 4 फूट. हे पाता तर तुम्ही पाहू शकताय, हे कालांतरानं पूर्ण जीर्ण झालेलं आहे. ह्याची लांबी असते सर्वसाधारण 4 फुटाची. हे दुधारी पाता आहे याला. त्याचबरोबर आपण आता येतोय सोसन पट्टा. ज्या पद्धतीने तुम्ही तलवारी पाहिलेला आहे त्या तलवारींना वेगवेगळे आकार असतात. तर तुम्ही हा आकार पाहू शकताय, ह्याचे दोन आकार आहेत, एक अंतर्वक्र आणि एक बाहेरवक्र. बघा तुम्ही इथे दोन रचना तुम्हाला दिसत आहेत. हे पूर्णपणे अंतर्वक्र आणि हे इथून पुढे आहे ते बाहेरवक्र. ह्याला सव्वाधार दिलेली आहे. या पुढच्या भागाला पूर्ण धार आणि पाठीमागचा जो भाग आहे त्याला 30% धार, असा हा सव्वाधारी सोसन पट्टा.
आता आपण आलो, सर्वसाधारण तुम्ही पाहू शकताय दख्खनी तेगा, म्हणजे आपल्या कोल्हापूरमध्ये जो वापरला गेला तो आहे दख्खनी तेगा. याला जर तुम्ही पाहिला तर याला टी पाटीचा आकार दिलेला आहे. पाठीमागे टी पाट, इथं जी पाटीला दिसते ते हे टी पाट म्हणून याची ओळख आहे. सगळ्या शस्त्रांच्या मध्ये धारदार शस्त्र म्हणून या दख्खनी तेग्याची किंवा तेग्याची ओळख आहे. सर्वसाधारण याची पात्याची रुंदी 2.5 इंच ते 3 इंच याची रुंदी आहे. म्हणजे इतकं रुंद की कोणतंही जरी जनावर समोरून आलं तर त्या जनावराला देखील आपण या शस्त्राच्या साहाय्यानं इजा करू शकतो. आणि पाठीमागे टी पाट दिल्या कारणानं तुम्ही पाहू शकता पाठीमागे टीचा आकार आहे, त्यामुळे याची स्ट्रेंथ वाढते. आता आपण आलो तेगा तलवार. ह्याच्यामध्ये हा तेगा नॉर्मल तेगा हे सर्वसाधारण तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. ह्याच्यामध्ये ह्या बाहेर वक्र तेगा ह्याचं रचना आपल्या हाताच्या संरक्षणासाठी ह्याला परस दिलेली आहे. हातामध्ये मोठीवरती परस दिलेली आहे, सुंदर प्रकारचे खूप परस दिलेली आहे त्याला. आणि हा पाठीमागे गज दिलेला आहे. ह्या गजाच्या साहाय्यानं पाठीमागल्या दुश्मनाला पण आपण मारू शकतोय. इथं जर आपण आलो तर आपण आलो मराठा धोपमध्ये. तर मराठा धोप तुम्ही पाहू शकताय, ह्याची लांबी सर्वसाधारण 4 फूट ते 4.5 फूट इतकी लांबी याची आहे. ही ह्याच्यामध्ये सव्वाधारी धोप आणि दुधारी धोप अशा वेगवेगळ्या प्रकारचे धोप आहेत. सव्वाधारी म्हणजे एका बाजूला पूर्ण धार आणि दुसऱ्या बाजूला 30% धार. आणि हा जो पाहताय ह्याच्या दोन्ही बाजूला धार दिलेली आहे. हा दुधारी धोप. ही तेगा तलवार नॉर्मल तेगा तुम्ही सर्वजण पाहिलेले आहे. आता येतोय आपण गुर्जमध्ये. तर सर्वांना प्रश्न पडला असेल की गुर्ज म्हणजे काय, हे तर रवीसारखं दिसतं. तर याचा उपयोग दुश्मनांचे ढाली, चिलखत, डोक्यावरचे शिरस्त्राण फोडण्यासाठी या गुर्जाचा वापर होतो. हे एक शस्त्र वजनानं जड आहे. हे आपण दोन्ही हातामध्ये पकडून आपण फिरवून आपण पुढच्याच्या ढालीवरती किंवा डोक्यावरती मारू शकतो. त्यावेळेला ढाल आणि डोक्यावरचं शिरस्त्राण हे दोन्हीही फुटलं जातं. आता हे नागिन नाग तलवार, नागीच्या आकारासारखी याला तुम्ही पाहू शकता की रचना तिला नागमोडी दिलेली आहे. तर ह्याला वेगवेगळे जे अंग आहेत ते प्रत्येकाला धार असते आणि पुढच्या नागाच्या फणीसारखा पुढे आकार दिलेला आहे. पोटामध्ये घोसल्यानंतर बाहेर येताना आतून सगळे अवयव तो बाहेर घेऊन येतं, त्यामुळे त्याला नागासारखा आकार दिलेला आहे. आता आपण आलो इथं खांडा तलवार. तुम्ही पाहू शकताय सगळ्या तलवारींना पुढे टोक असते, पण खांडा तलवारीला पुढे टोक नसते. तुम्ही त्याला पाहू शकताय पुढे ते रुंद असतं. हा सव्वाधारी खांडा आहे. त्याला पाठीमागे जे दिलेले आहे पात्याची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी त्याला त्यांनी परस लावलेली आहे. आता आपण आलो दानपट्ट्याजवळ. तर पाहू शकताय मराठ्यांचं आवडतं शस्त्र म्हणजे दानपट्टा. तर तुम्ही पाहू शकता दानपट्ट्याची रचना अशी असते. दानपट्ट्याचे म्हणजे असं म्हटलं जातं की 10 तलवारकऱ्यांना एक पट्टकरी भारी पडतो. म्हणजे जसं आज पावनखिंडमध्ये बाजीप्रभू देशपांडेंनी एका मुठभर मावळे घेऊन पावनखिंड गाजवली ती ह्याच शस्त्राच्या साहाय्यानं. म्हणून आज 2024 साली भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्राचं राज्य शस्त्र म्हणून ह्या दानपट्ट्याची ओळख झाली. आणि त्याचबरोबर आली ढाल, तुम्ही पाहू शकताय.
इंग्रज भारतामध्ये पहिल्यांदा आल्यानंतर ज्या बंदुकी भारतामध्ये आणल्या त्या बंदुकी अशा स्वरूपाच्या होत्या. ठासणीची बंदूक, याच्यामध्ये वरून औषध घातलं जायचं आणि त्या रॉडच्या साहाय्यानं ते खाली ठासलं जायचं, ती ही ठासणीची बंदूक.
उद्योग व्यवसाय घरी 2-4 तास महिलांना वेळ असतो तेव्हा सुद्धा त्या करू शकतात.
आणि काय?
अशी आम्ही यादी तयार केलेली
जरा एक मिनिट बा, जरा एक मिनिट.
थोडं
आणि त्याच्याकरता पुन्हा ट्रेनिंग
त्या काळची नाणी, याच्यामध्ये शिवराई पैसा आणि दुधांडी शिवराई तुम्ही पाहू शकताय. याच्यामध्ये एका बाजूला श्री राजा शिव आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती असा उल्लेख याच्यामध्ये केला गेलेला आहे. त्या काळचे चलन हे सर्वसामान्यांच्या व्यवहार जे व्हायचे त्या व्यवहाराला हे नाणं वापरलं जायचं.
त्याच्याबरोबर
ठीक आहे.
पंक्चर काढायचे आहेत ना, पंक्चर स्टॉल,
बाकी सगळं सेम आहे का हे?
सगळं सेम आहे.
लोक मागे पुढे बघतात. आता आम्ही त्याला
पण पन्हाळगडावरती शिवाकाशीदाच्या हातामध्ये जे शस्त्र बघतो, पन्हाळगडावरती गेल्यानंतर वीर शिवाकाशीदाची जी मोठी मूर्ती आहे त्याच्या हातामध्ये जे शस्त्र आहे त्याचं नाव बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं, तर ते होतं विटा हे नावाचं शस्त्र. भाल्याचाच प्रकार हा आहे आणि ह्याला जी रस्सी दिलेली आहे ही रस्सी आपल्या हाताला गुंडाळली जाते. आपण घोड्यावरती बसून आपल्या पुढच्या दुश्मनाला मारायचं आणि तोच भाला आपण मारून परत घेण्यासाठी त्याला रस्सी दिलेली असते. सुईच्या टोकासारखं याला फळ दिलेलं आहे जेणेकरून ते मारल्यानंतर ते बाहेर परत इझिली काढता यावं, सहजासहजी काढता यावं. आपला जर भाला आहे तो भाला आतमध्ये अडकून बसला तर तो बाहेर काढता येत नाहीये. हे काढता यावं म्हणून याला असं सुईच्या टोकासारखं फळ दिलेलं आहे. ह्याला चार धारी याला पात आहे, तुम्ही पाहू शकता. याला वेगवेगळ्या आकाराचे चार आहेत, चार धारी पाते विट्याचे. पात्याची लांबी सर्वसाधारण 2 ते 2.5 फूट पात्याची लांबी आहे.
सगळ्या गोष्टी विक्री आणि प्रोडक्शन हे सुद्धा तिथे
आम्ही पेठ वडगावमध्ये मृगेंद्र शिवकालीन युद्धकला ऐतिहासिक संग्रहालय ह्या नावाची संस्था आम्ही गेले 15 वर्ष चालवत आहे. आमच्या संग्रहालयातील, आमच्या संस्थेतील बरेचसेच खेळाडू नॅशनल स्पर्धा देखील खेळले गेलेले आहेत. बरेचसेच ठिकाणी स्पर्धा घेऊन आज बरेचसेच ठिकाणी जे शिबिर घेतो आम्ही, ज्या ठिकाणी कधीही शिवाजी महाराज समजले नाही, संभाजी महाराज समजले नाही किंवा अतिग्रामीण भागामध्ये किंवा अतिशय खेड्यापाड्याच्या अशा वस्तीमध्ये जाऊन आमची संस्था शिबिरं घेते. त्याचबरोबर हे जी प्राचीन शस्त्र आहेत त्याचं एक्झिबिशन संग्रह आम्ही भरवतो आणि ते लोकांना प्रदर्शनासाठी ठेवत असतो. बऱ्याच ठिकाणी आम्ही असंही देखील झालं की शस्त्र फक्त फोटोमध्येच आम्हाला माहिती आहे, शस्त्र फक्त आम्ही पिक्चरमध्येच पाहिले, पण ह्या लहान मुलांना किंवा आजच्या पिढीला शस्त्र कसं हाताळायचं किंवा ते कसं धरायचं किंवा त्याचा काय इतिहास आहे हे काहीही माहिती नव्हतं. हे आमच्या संस्थेच्या माध्यमातून आज आम्ही ह्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचतो आणि ह्याचा प्रचार आणि प्रसार आम्ही करत असतो.
धन्यवाद.